बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
Hello.
Hello.
हा, SC साहेब बोलतायत ना?
हा, बोलतो.
राहुल मोटे साहेब बोलणार आहेत.
हा, बोल.
हा, राहुल मोटे बोलतो.
हा, बोला साहेब.
त्या 5च्या ट्रान्सफॉर्मर शिराळ्याच्या संदर्भात मी बोललेलो होतो.
हो.
आपण सांगतो म्हणाले होते, कधी देणार, काय माहिती घेतली आपण?
मी तो तुळजापूरचा एक कुठल्या याच्या संदर्भात तुम्ही बोलताय आता?
5चा ट्रान्सफॉर्मर एकच जाळलेला आहे आपला 33 केवीचा.
दोन नाही, 33 केवीचा ना, आज ते याच्यावरनं लातूरवरनं आज ट्रान्सफॉर्मर लिफ्ट करतोय आपण आज.
बर.
त्याचा इन्शुरन्स परवा केला मी शुक्रवारी.
बर.
गाडी वगैरे ते सगळं डिक्लेअर करावं लागतं ना इन्शुरन्सचं सगळं.
पण बसणार कधीपर्यंत? आल्यावर काय त्याला प्रोसिजर?
आज नाही, जो जुना ट्रान्सफॉर्मर काढला आम्ही तिथला, ऑइल काढलं आणि आता हा नवीन ट्रान्सफॉर्मर तिथं जाऊन बसवायचा आहे त्याला.
हा.
आणि उद्या नाही नाही नाही, ते बसवायला लागत नाही.
त्याला काही जास्त वेळ नाही ना लागत एका दिवसात बस?
क्रेन कसं बसवतो आपण, क्रेन वगैरे सगळं असतं आपण. हा.
उद्या आजपर्यंत होईल म्हणायचं किंवा उद्यापर्यंत?
हा सर, संध्याकाळी येऊन जाईल. संध्याकाळी ट्रान्सफॉर्मर येऊन बसवून घेऊ, कारण की कसं असतं, ती गाडीमध्ये डायरेक्ट त्याला अनलोड करतो आम्ही, त्यासाठी वेळ करत नाही. क्रेन वगैरे नाही आहे त्याचा फल.
करून घ्या. शेतकरी तिथं द्राक्ष आणि ह्याचे आहेत, वैतागलेले आहेत. आज अर्जंट.